हल्ली शिवी देणं ही खूप कॉमन गोष्ट झाली आहे, नाही का? आपण बघतो की दैनंदिन रोजच्या जीवनामध्ये सुद्धा सर्रास आपल्या तोंडातनं शिव्या निघत असतात. पण महाराष्ट्रामध्ये असं एक गाव आहे जिथं आई बहिणीवरून शिवीगाळ केली तर शिवी देणाऱ्यावर चक्क दंड आकारण्यात येतो. होय, चक्क दंड आकारण्यात येतो. नक्की काय प्रकरण आहे बघूयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. आहील्यानगर अर्थातच अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यातलं सौंदाळा नावाचं हे गाव, 1800 लोकसंख्या असलेलं हे गाव सध्या खूप चर्चेत आहे. कारण या गावात आया बहिणींवरून शिवीगाळ केली तर शिवी देणाऱ्यावर चक्क दंड लावला जातो आणि दंड लावण्यासाठीचा हा ठराव ग्रामपंचायतद्वारे आता पारित करण्यात आला. गावात जसा आपण प्रवेश करतो तर गावात प्रवेश करताच ठरावाची माहिती देणारे मोठे मोठे बॅनर या गावामध्ये लावल्याचं दिसून येतं. या ठरावाची हेडलाईनच अशी आहे की माता भगिनीचा सन्मान, ही या ठरावाची हेडलाईन आहे. जिच्या उदरातनं आपण जन्म घेतो, जी आई कष्टानं त्रास सहन करून आपल्याला वाढवते, तिचा तो देह किती पवित्र असेल. ज्या बहिणीला आपण राखी बांधतो आणि त्या बहिणीला तिचं रक्षण करण्याचं वचन देतो, तर त्याच बहिणीवरून आणि आईवरून आपण कशा काय शिव्या देऊ शकतो? आणि असं जर कोणी शिव्या देत असेल तर ग्रामपंचायतद्वारे त्या शिव्या देणाऱ्यावर 500 रुपयाचा दंड ग्रामपंचायतच्या मार्फत लावला जातो. या निर्णयाचं गावकऱ्यांनी असेल, गावातल्या महिलांनी असेल किंवा तरुणांनी असेल, सर्वांनी या निर्णयाचं स्वागत त्या गावामध्ये केलं. 28 नोव्हेंबर 2024 रोजी हा ठराव मंजूर करण्यात आला आणि ठराव फक्त मंजूर केला नाही तर कृतीत देखील उतरविण्यात आला. गावामध्ये शिवीगाळ करणाऱ्यांकडून दंड देखील वसूल करण्यात आला. पण जर मग शिवीगाळ करूनही जर कोणी दंड भरण्यास नकार देत असेल तर काय केलं पाहिजे? तर यासाठी सुद्धा ग्रामपंचायतने तरतूद केली आहे. ती अशी की सगळ्यात पहिले ग्रामपंचायत त्या शिवी देणाऱ्याची दप्तरी नोंद करून घेते आणि त्यानंतर त्याला नोटीस बजावते. नोटीस पाठवल्यानंतरही जर त्याने दंड भरला नाही तर त्याची नोंद करून ठेवून ग्रामपंचायतकडे भविष्यात कधी ना कधी त्या व्यक्तीचं काहीतरी काम असतं आणि ते काम ज्यावेळी करण्याची वेळ येते त्यावेळी ग्रामपंचायत त्याच्याकडून सक्तीने कर वसूल करते. जर त्याने तो कर दिला नाही, जर त्याने तो दंड दिला नाही तर ग्रामपंचायत त्याला कुठलेही डॉक्युमेंट देत नाही.
यानंतरचा मुद्दा असा येतो की एखाद्याने जर शिवी दिली तर ते ग्रामपंचायतला कसं समजेल की या व्यक्तीनं शिवी दिली? तर यासाठी ग्रामपंचायतनं असं केलं आहे की संपूर्ण गावामध्ये ठिकठिकाणी CCTV कॅमेरे लावलेले आहे. त्यासोबत त्या कॅमेऱ्यांसोबत माईकसुद्धा लावण्यात आले आहे. म्हणजे गावकरी काय बोलतील याची माहिती ग्रामपंचायतपर्यंत पोहोचेल. बऱ्याचदा असं होतं की माणूस ज्यावेळी शिवी देतो तर शिवी देत असताना एखाद्या सार्वजनिक ठिकाणी जर भांडण होत असेल, तिथं जर कोणी शिवी दिली असेल तर गावातले 15-20 गावकरी त्या एका ठिकाणी जमा होतात व ज्या व्यक्तीने शिवी दिली त्या व्यक्तीने शिवी दिली असं सगळी मंडळी सांगायला लागतात आणि त्या व्यक्तीवर त्वरित दंड लावण्यात येतो. इतकंच नाही तर मुलांच्या संध्याकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये मोबाईल वापरण्यात देखील बंद केली आहे. जे मुलं शाळेमध्ये जातात त्या मुलांनी 7 ते 9 या वेळेमध्ये मोबाईल देखील वापरू नये, म्हणजे तो त्यांचा वेळ हा अभ्यासाचा असावा असा सुद्धा नियम तिथल्या गावकऱ्यांनी केलेला आहे. आता हे सगळे निर्णय तुम्हाला एक गावकरी म्हणून, एक नागरिक म्हणून किंवा एका विद्यार्थ्याचे पाल्य म्हणून तुम्हाला हे निर्णय कसे वाटतात? आया बहिणींवरून शिवी दिल्यानंतर दंड आकारण्याचा या सौंदाळ्या गावचा निर्णय तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि अशाच पद्धतीचे काहीतरी विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.